हॅलो, नमस्कार. तर आजचा आपला विषय आहे पालक. पालक का खावा? पालकची भाजी करावी की अजून काय करावं? पालक खाण्याचे काय फायदे? पण लहान मुलं तर पालकची भाजी खात नाहीत, मग त्यांच्यासाठी काय करावं याच्याबद्दल आपण सविस्तर आज पाहूया नेमकं काय केलं पाहिजे. पालक ही एक पालेभाजी आहे. पालेभाज्याचे सेवन करणे कधी पण आरोग्यासाठी चांगलंच असतं. नेहमी थंडीच्या दिवसात पालकची भाजी खाण्यासाठी सांगतात डॉक्टर्स, नेहमी सजेस्ट करतात. पालकामुळे आरोग्याला बरेच महत्त्वाचे फायदे आहेत. तर मग ते काय काय आहेत? पालकमधून शरीराला पुरेशा प्रमाणात fibre, iron, vitamin A, vitamin C मिळतं. पालक हे एक रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. त्यामुळे पालकची भाजी खाणं कधी पण चांगलंच असतं. पालकाच्या भाजीत व्हिटॅमिन ए असल्यामुळे श्वसन संबंधित रोगापासून बचाव होऊ शकतो. पालकमध्ये जास्त प्रमाणात पोटॅशियम असते, त्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. पालकामुळे हाडे मजबूत होतात, सगळ्यात महत्त्वाचं, आणि वजन कमी करण्यास पण मदत होते. जर आपण वजन कमी करण्याचा जर निर्णय घेत असेल तर आपल्या जेवणात, रोजच्या आहारात पालकची भाजी घेणे उत्तम आहे. पालकमध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबरचे प्रमाण जास्त असते. फायबर खाल्ल्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं आणि भूकही लागत नाही. त्यामुळे पालकचं सेवन केलं पाहिजे. पालक रक्तशुद्ध होऊन हाडे मजबूत बनवतं. पालक हे आरोग्याबरोबरच केसांसाठीही चांगले असते. आजकाल तर प्रत्येक लेडीजमध्ये केस गळतीचे प्रमाण खूपच आहे की प्रत्येकाचा एकच प्रॉब्लेम आहे की केस गळतात, केस गळतात. तर मग त्यासाठी पालक खाणं कधी पण चांगलं. जर केस गळत असतील तर पालकचा आहारात समावेश, कारण पालक लोहाची कमतरता भरून काढतं आणि केस गळती कमी होते. पालकचा रोज रस पिल्यामुळे चेहरा पण चमकदार होतो, स्किन पण जास्त चमकते. आता हे आपण सगळे फायदे पाहिले. मग आता एवढे सगळे फायदे आपण लहान मुलांना सांगू शकत तर नाही, त्यांना सांगत तर बसत नाही. जरी सांगितलं तरी त्यांना हे कळणार नाही. मग त्याच्यासाठी लहान मुलांनी पालकची भाजी खावी यासाठी आपण काय केलं पाहिजे, कशा प्रकारे आपण त्यांना पालकची भाजी देऊ शकतो? तर मग पालकपुरी सगळ्याच लहान मुलांचा आवडीचं आहे हे की पालकपुरी लहान मुलं खातातच शक्यतो. दहीसोबत दिली तर चांगली, म्हणजे अजून चांगलंच आहे. आणि पालकचे धपाटे, पालक पनीर, पालक सूप, डाळमध्ये मिक्स करून वगैरे आपण हा पालक लहान मुलांना देऊ शकतो. जर अशा वेगवेगळ्या प्रकारे जर आपण रेसिपीज पालकच्या ॲड करून ट्राय केल्या तर मुलं नक्कीच आवडीने खातील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, मी सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. Video कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.